नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर थोड्या वेळातच मौजे सातेवाडी मैदानाच्या लाईव्ह लॉट सुरुवात होणार आहे. दुपारी बारा वाजता लाईव्ह लॉट निघणार आहेत, तर त्यावेळी आपल्याला बरेच पैरे समजतील चिठ्ठीच्या माध्यमातून. पण याआधी मी तुम्हाला वेगाचा शेवट सर्जाचा पैरा कोणासोबत असणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. खरं तर लाईव्ह लॉट्स कालच संध्याकाळी निघणार होते, पण काल संध्याकाळी आयोजकांनी माहिती दिली की थोडी नोंदणी कमी आहे, त्यांना जी नोंदणी हवी तेवढी गाड्या कमी होत्या, त्यामुळे नोंदणी वाढावी म्हणून लाईव्ह लॉट्सचे नियोजन पुढे ढकले. म्हणजे आज ठीक दुपारी बारा वाजता लाईव्ह लॉट्स काढणार आहेत. तर भावांनो, उद्या मौजे सातेवाडी मैदानात बरेच आपले टॉपचे नंदी पळताना दिसणार नाहीत, पण मी आता व्हिडिओ घेऊन आलेलो आहे वेगाचा शेवट सर्जाचा पैरा कोणासोबत. तर भावांनो, वेगाचा शेवट सर्जाचा पैरा आहे तो म्हणजे बटन ओगलेवाडीचा बटन आणि वेगाचा शेवट सर्जा ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच मुरुमचा सुंदर, जो मुरुमचा सुंदर आहे त्याचा पैरा आहे बुलढाण्याचा रुद्रा. बुलढाण्याचा रुद्रा आणि मुरुमचा सुंदर ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. अजून एक टॉपची जोडी ती म्हणजे वाटेगावचा बादल. वाटेगावचा बादल आणि एम एम नाना यांचा जो राजा आहे ही जोडी देखील आपल्याला पळताना दिसणार आहे. उर्मिलाताई गायकवाड यांचा जो अर्जुन आहे, अर्जुन आणि बब्या कटरे यांचा ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. शाकीरभाईचा राजा आणि मेहरबान ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस ओळखला जाणारा लखन आणि वादल मानघरचा वादल ही जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, शाकीरचा जो वजीर आहे, शाकीरचा वजीर आणि अमित शेठ भादले यांचा वादळ, वादळ आणि शाकीरचा वजीर ही जोडी देखील आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, चिक्या आणि घोट सर्जा ही टॉपची जोडी पळताना दिसणार आहे. बकासूरच अजूनपर्यंत नियोजन समजलेलं नाही, पण बकासूरची कालच पोहणी दिलेली आहे, त्यामुळे बकासूरला कधी कधी आरामावर ठेवतात. कालच पोहणी दिलेली आहे बकासूरला, पण अजूनपर्यंत काहीही समजलेलं नाही, कारण की बरेच टॉपचे नंदी आहेत ते सर्व पळणार नाहीत. जे टॉपचे होते त्यांचे पैरे झालेले आहेत, तर कोण पैरा असेल बकासूरचा अजूनपर्यंत काहीच कळालेले नाही, कारण की जेवढी नाव होते त्यांचे सगळ्यांचे पैरे झालेले आहेत. म्हणजे चिमण्यासोबत जोडला जायचा, चिमण्या देखील पळणार नाही.
मुरुम सुंदर सोबत जोडला जायचा, मुरुम सुंदरचा पैरा रुद्रा झालेला आहे वेगाचा. शेवट सर्जा सोबत जोडला जायचा, त्याचा देखील पैरा आहे बटन. मेहरबान सोबत जोडला जायचा, त्याचा पैरा शाकीरचा राजा. असे बरेच नाव bakasur सोबत जोडली होती, पण त्यांचे पैरे सगळे वेगळे झालेले आहेत. bakasurचा अजून नियोजन काही समजलेलं नाही. जसं मला समजेल त्याचं नक्कीच व्हिडिओ घेऊन येईल. तर लाईव्ह लॉटला थोड्या वेळात सुरुवात होईल आणि उद्या मौजी सातेवाडी महाराष्ट्र केसरी मैदानासाठी सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद. भावांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.